आज आपण शेवगा आणि बटाट्याची ग्रेव्हीवाली भाजी बनवतोय. ही एवढी चविष्ट बनते की तुम्ही जरी पाहुणे आले ना तरी त्यांच्यासाठी सुद्धा बनवू शकताय. आणि ही भाजी जे खातील ना ते तुमच्याकडून याची रेसिपी आवर्जून मागतील, एवढी भन्नाट चवीला होते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि रेसिपी आवडली तर प्लीज प्लीज एक लाईक करा. रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी एका कढईमध्ये चमच्याभर तेल गरम करून घेतलेलं आहे. इथं मी पाव किलो शेंगा अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत, या घालायच्या. नंतर यामध्ये इथं मी 2 बटाटे साली काढून अशा उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या. आणि आपल्याला हे बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा 4 ते 5 मिनटं तेलावर चांगल्या अशा परतून घ्यायच्या आहेत. अशा शेवग्याची शेंग आणि बटाटा परतून घेतली ना त्याची चव खूप मस्त येते. एकदा याप्रमाणे आवर्जून बनवून बघा. आता 2 मिनटं हाय फ्लेमवर ही शेवगा आणि बटाटा परतून झाला की याच्यावर झाकण ठेवायचं, गॅस कमी करायचं. याला 4 ते 5 मिनटं वाफवून घ्यायचं. अधेमध्ये याला झाकण काढून हलवून घ्या, म्हणजे शेंगा वगैरे खाली तळाला चिकटणार नाहीत. एक 4-5 मिनटं मी याला चांगलं वाफवून घेतलेलं आहे आणि पाहू शकताय बटाटे आणि शेवगा अगदी मस्त असा परतला गेला आहे. आता या बटाट्या आणि शेवग्याच्या शेंगा एका प्लेटवरती काढून घेऊयात. तर संपूर्ण बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा मी अशा एका प्लेटवरती काढून घेतलेल्या आहेत. आता या शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच आपल्याला ग्रेव्हीसाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मीडियम आकाराचे 2 कांदे मी स्लाइस करून घातले, थोडा वेळ परतून घेतले. आता यावर इथं 1 इंचभर आल्याचा तुकडा, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 2 छोट्या आकाराचे टोमॅटो घातले. आणि आता हा कांदा, आलं, लसूण, टोमॅटो सर्व चांगलं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले चांगले मऊ होईपर्यंत परतून घेतले. आता गॅस बंद करायचा आणि हे पूर्ण थंड करून याची आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता फोडणीसाठी इथं पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये 1 तेजपान आणि अर्धा चमचा जिरं फोडणीसाठी घातलं. फोडणी चांगली तडतडली की यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदासुद्धा आपल्याला सतत हलवत चांगला हलक्या गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला सॉफ्ट झाला, चांगला परतला गेला. आता याच्यावर तयार करून घेतलेली कांदा टोमॅटोची प्युरी आहे ना ती घालायची. थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यात विसळवून घातलं. आता हे मसाले तेलावर चांगले 2-3 मिनटं परतून घ्यायचे. मसाले तेलावर चांगले 2-3 मिनटं परतून घेतले. आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालूयात. तर त्यामध्ये पाव चमचा हळद, चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, चवीनुसार लाल तिखट घातलं.
चमचाभर मीठ घातलं आणि आता हे सर्व मसालेसुद्धा तेलावर चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. पण मसाले खाली करपायला नको, त्यामुळे इथं मी यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगले हे मसाले एकजीव झाले की याच्यावर झाकण ठेवायचं, गॅस कमी करायचा आणि मसाले चांगले शिजवून घ्यायचे. हे बघा, मसाल्यांपासून तेल चांगलं रिलीज झालेलं आहे. 4 ते 5 मिनटं मसाले मी चांगले शिजवून घेतले. याला एकदा चांगलं एकजीव करून घेऊयात. आणि आता या स्टेजला आपण जे बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा परतून घेतल्या होत्या ना तेलावर, त्या सर्व घालायच्या आणि पुन्हा ह्या मसाल्यांमध्ये 1 ते 2 मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या. शेवगा आणि बटाटा मसाल्यांमध्ये 2 मिनटं चांगला परतून घेतला. आता याच्यावर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, एक छोटा चमचा गरम मसाला घातला, हे सुद्धा सर्व एकजीव करून घेतलं. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे, पण यामध्ये आपल्याला गरमच पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे मस्त असा रंग येईल. इथं साधारण मी 2 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी ॲड करू शकताय. आता गॅस कमी करायचा आणि भाजी पूर्णतः शिजवून घ्यायची. तर मी पूर्ण भाजी शिजवून घेतली, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. मस्त अशी आपली बटाटा आणि शेवग्याची ग्रेव्हीवाली भाजी तयार झालेली आहे. भाकरी, चपाती, भाताबरोबर सर्व करू शकताय. मस्त चवीची झालेली आहे. एकदा अवश्य ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.